नाही, आज हॅट्रिक पूर्ण करायला आलोय.
हा हॅट्रिक पूर्ण करायला आलाय.
हॅट्रिक. हम्म.
आणि आज लोकांना काय बैलापासून थोडस लांब राहावं यासाठी काय सांगताल? कारण
नाही, बैलाला फक्त थोडी विश्रांती भेटली पाहिजे एवढंच वाटतं की बैलाला तीन फेरं पाळायच्यात, परत उद्या तीन फेरं पाळायच्यात, त्यामुळे बैलाला विश्रांती भेटली पाहिजे, पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे थोडंसं.
हा हा सगळी रेकॉर्ड तोडले ती, फक्त आता एवढं रेकॉर्ड तोडावं असं अख्ख्या महाराष्ट्राचं भारताचं म्हणणं आहे.
हो.
आणि आज ते पांडुरंगाची माळ आहे गळ्यात, शंभर टक्के पूर्ण करावं असं मी व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो. आणि बैल आलेला आहे, चला सगळेजण बाजूला.
सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर, अ, जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान म्हणजे पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. मोहिल. मित्रांनो, बाक्या मित्रांनो, अ, साम्राज्य सुद्धा मैदानात दाखल झाला बघा आणि ही प्रेक्षकांची.